तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan dot com. मित्रांनो, आपण पाहिलं आदमापूर पाहिलं, त्यानंतर मरगुबाई मंदिर पाहिलं, आता आपण जाणार आहोत मेटकीला. मेटकीमध्ये जे खांब आहे त्या खांबाची काही आख्यायिका आहे, सगळ्या गोष्टी ह्या आपण जाणून घेणार आहोत. मला असं कळलं की त्या मंदिरामध्ये सुद्धा मोबाईल अलाव नाही आहे, त्यामुळे आपण बाहेरचा जो परिसर आहे तो आणि तिथे मेटकीमध्ये दोन खांब आहेत, त्यामध्ये एक मेन खांब जो आहे तो तिथे आपल्याला एंट्री नाही आहे, दुसरा खांब जो आहे तिथे आपल्याला एंट्री आहे, तिथे मोबाईलला एंट्री आहे सॉरी, तर तोही आपण बघणार आहोत आणि त्याच्यामुळे जाणून घेणार आहोत. तिथे मेटकीमध्ये एक मंदिर आहे, त्या मंदिरावरती समन समुद्र मंथन जे केलं देव आणि दानव त्यांचा हुबेहूब देखावासुद्धा तिथे केलेला आहे. बघूया आपण तो देखावा पण. तर मित्रांनो, फायनली आपण या मेटकीमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बजू बघू शकता आजूबाजूला खाऊंची दुकानं आहेत, खेळण्यांची दुकानं आहेत आणि हेच ते मंदिर आहे जिथे खांब आहे. त्या खांबाला जर तुम्ही हात लावलात, मिठी मारलीत तर तुमच्या अंगात असणारी भूतबाधा जी आहे ही नष्ट होते, असं इथल्या भक्तांचं आणि इथल्या लोकांचं सांगणं आहे. तर आपण इथे जाणार आहोत. फक्त एवढंच की आतमध्ये मोबाईल अलाव नाही आहे, त्यामुळे तो आपल्याला खांब बघता येणार नाही आहे. पण तुम्ही जर यूट्यूबच्या माध्यमातून बघत असाल तर ते तुम्ही सुद्धा त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं असेल. मित्रांनो, जसं मी तुम्हाला म्हटलं की या मंदिरामध्ये समुद्रमंथन जे केलं त्याचा देखावा आहे. त्यानंतर यामध्ये बाळूमामा सुद्धा इथं आहेत. त्यानंतर गणपतीचा फोटो आहे, सॉरी गणपतीची मूर्ती आहे, त्यानंतर दत्तांची आहे, असे अनेक देवांची इथे ह्या मंदिरामध्ये स्थापना केलेली आहे. आणि तुम्ही हे बघू शकता, हे जे समुद्र मंथन जे केलेलं आहे त्याचा इथे खूप सुंदर असा देखावा या मंदिरावरती आहे आणि खूप सुंदर अशी ही सगळीच्या सगळी मंदिर आहेत. हे बघा, तुम्ही हे जर बघू शकता, हे मेंढ्या आहेत. मेंढ्यांना नारळ बांधून हिरव्या कपड्यामध्ये ठेवलेले आहेत. ज्यांना मूळबाल होत नाही त्यांनी इथे आपला नवस करू शकतात, अशी इथल्या लोकांचं सांगणं आहे. आणि हे मंदिर आहे खूप छान असं आणि खूप सुंदर असं बांधकाम आणि रंगरंगोटी केलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे जे मंदिर आहे या मंदिरामध्ये इथे शिवशंकराचं स्थापना केलेली आहे. त्यानंतर तुम्ही खूप तुफान अशी इथे या मंदिरामध्ये गर्दी होती. इथे सुद्धा एक खांब आहे. ही लाईन जी आहे तुम्ही बघताय त्या खांबालाचं दर्शन घेण्यासाठी आलेली या भाविकांची ही लाईन आहे आणि या लाईनीमध्ये आम्ही सुद्धा होतो. खूप सुंदर असे मोठमोठे झुंबरीसुद्धा इथे लावलेले आहेत. आणि खरं सांगायचं म्हटलं ना मित्रांनो, खूप इथे मन प्रसन्न झालं येऊन. आणि मेन म्हणजे एवढी मोठी मंदिरं असून, एवढी गर्दी असून इथे साफसफाई खूप सुंदर अशी साफसफाई आहे. तुम्ही बघू शकता बाळूमामांची जी मूर्ती आहे त्या समोरच हा खांब आहे आणि ह्या खांबाचं दर्शन घेण्यासाठी सगळी लाईन होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा प्रवास झाला. खूप सुंदर असा अनुभव इथे येऊन आम्हाला मिळालेला आहे. मी आलो होतो उमेश म्हात्रे म्हणजेच बाळू ह्यांच्यासोबत, त्यांची फॅमिली आणि मी आणि आपला मोघे असे आम्ही ह्या ठिकाणी आलो होतो. खूप सुंदर असा अनुभव आणि इथे येऊन मन प्रसन्न झालं. पुन्हा यायला इथे आवडेल. काही गोष्टी आपल्या या व्हिडिओत घ्यायच्या राहिल्या आहेत. नेक्स्ट टाइम जेव्हा येणार आहे तेव्हा त्या नक्की व्हिडिओ घेऊ. तुम्हाला सगळ्यांना बाळूमामा सुंदर आरोग्य देवो हीच बाळूमामाचरणी प्रार्थना. आणि तुर्तास थांबूया आणि आपल्या हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. चलो भेटूया नवीन व्हिडिओवरती. बाय.